गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कुरुंदवाड येथील चोरी प्रकरणी पाच संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. कुरुंदवाड येथील माळभागावरील भरवस्तीत मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये महिलेचे तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन एक लाख अकरा हजारांच्या मुद्देमालाची जबरी चोरी केल्याप्रकरणी घटनास्थळाशेजारील मुख्य सूत्रधारासह तीन चोरटे अशा एकूण पाच संशयितांना कुरुंदवाड पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्याकडून एक दुचाकी व चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सुशांत कल्ला सुशांत कल्लय्या जंगम वयवर्ष चाळीस, सुनील अशोकसिंह रजपूत दोघेही राहणार कुरुंदवाड, प्रथमेश उर्फ गणेश शिवाजी मोरे वयवर्ष तेवीस, प्रज्वल महादेव कोळी वयवर्ष वीस, धीरज संजय कोळी वयवर्ष एकोणीस, तिघेही राहणार टाकळीवाडी तालुका शिरोळ अशी त्यांची नावे असल्याची माहिती इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समरसिंह साळवे, रविराज फडणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान संशयित आरोपींना येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयात उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कुरुंदवाड येथील महाराणा प्रताप उद्यो उद्यानासमोर मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या मजल्यावर फ्लॅट नंबर तीनमधील राजेंद्र कापसे यांच्या राहत्या घरात त्यांच्या पुणे येथे राहत्या राहत असलेला मुलगा आशिषचे मित्र असल्याचे सांगून तीन चोरट्यांनी प्रवेश करून सुनीता कापसे या घरी एकट्या असल्याचे बघून त्यांचे तोंड दाबून दोन तोळ्याची चैन, तिजोरीतील रोख रक्कम, दोन मोबाईल सेट असा एक लाख अकरा हजारांच्या मुद्देमालाची जबरी चोरी केली आहे. संशयित आरोपी प्रथमेश उर्फ गणेश मोरे, प्रज्वल कोळी, धीरज कोळी हे तिघेही मिरज तालुक्यातील नरवाड येथे असल्याची माहिती मिळताच शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून चोरीचे दागिने, मुद्देमाल जप्त करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेली हिरो स्प्लेंडर दुचाकी गाडी देखील जप्त करण्यात आली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.